宝贝 <Mother. S 2> <laughs>

आपलं गाव इतकं लढलं असं गाव बन नाही बाबा आपण आंतरवाली गावात बेदा, मतभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय नाही आंतरवाली आज आनंद वाटतो त्या गोष्टीत कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरीबाचे लेकर लय सोप समाधानात जगायला लागले लय साव समाधानात जागा एवढं सोपं मला एवढा आनंद झाला मला आहे आणि खरं सांगतो तुम्ही आता रोजबाग टाळ दोन वर्ष झाले मला काहीच सुचत नाही आज काय बोलत असं स्वप्न असल्यासारखं वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दामला होता आणि त्या समाजाने हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता आम्ही चिमता घेतो दवाखान्यात एखादा घेतले की नाही काही का नाही किती जणांतरी बघले जरा कारण हे सोपं नाही लय मोठा प्रदेश आणि त्याचा हैदराबादचं गॅजेटेअर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसते <laughs> <से> सगळे <laughs> आपण सातारा संस्थांचं गॅजेटेर सुद्धा बाहेर काढलं आपण पुण्याचं गॅजेटेर आपणच बाहेर काढलं अहून संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुणबी आहेत सातारे गॅजेटेर मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याच्या दोन कोटी झाले असते पुरे ते पुरे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा कोणा आता तुम्हाला माहिती मी किती कसं कस बोलतो मला आज काही सुचाय ना बोलायचं <laughs> दे <laughs> ते स्वगत लिला गाव की काय जुंकड बोला किती जे शेपेने बोलावलंच हे बोलणंच बरं आपल्या जळ दे लोक आमच्या जातीला जरी गरीब असले तरी आनंद आहे आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ते जे शेपे आणल्या त्याच्यात गोलाला आणला तरी आम्ही इकत आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण लय आनंद झाला आहे काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण इतकं जातील दिलं ना काय करो काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी तो दोन वर्षात एक माग फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या काही माया पण मन दुखाली असतील काही तुमच्याकडून असतं आपण दोघांनी दो दो सोडून द्यायचं जातीचं कल्याण दिला आता मी गावकरी म्हणलं मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झालं म्हणलं आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं कोणीच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा किती मोठी चूक झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जाती जातीला न मिळणारं कळून लिहिलं खूप जणांच्या हातात टेकले होते काही काही म्हणायचे मराठ्याला कवाचं ओबिषित आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठा एक बे आला ओबीसीत बे आरक्षण घेतलं मराठीची एक जुडवी झाली पुऱ्या जगाला मराठीने ताकद घेऊन याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटाली गावचा आहे मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवतालं तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं आणि माव मावशी मावल्या मावश्यानी तर मंडपच नाही सोडा हा मा सगो गेलं गेला तर मावश्या बसलेला ह्याच मंडपात येऊ नये म्हणायच्या कोणाला गे नाही तर इतकं रक्त सांगल्यावर कुणी नाही येत भाऊ कोणामध्ये नको आता तिकडं लई टोली बसतीत लय हंकेत हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला दे आरक्षण देऊ तर माग असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पहिले जबागीच नाही तुझ्यात चोले पळले गेबा मध्ये नको हो तिकडं तुम्ही तुमचा धंदा आम्हाला नकोच या लगड्यात पण आदर्श घेण्यासारखं महाराष्ट्रानं आंतरवालीचा घेतलाच इतक्या मैला लागू सुद्धा लढू शकत्या हे ज्या महाराष्ट्रातल्या आपल्या मायामावलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त साठलेल्या मायामावलीच्या खांद्याला खांदा लावून ला। करोड मायला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळ्यात चढलो हे सगळं स्त्री गरीब मराठीचं कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याचं आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता आंतरवाली शेवटी विजयाचा गुलाल उधारलाच हाटलेच नाही रे काड्या घाला गे नाही गेला काय गेला काड्या नाही कोड्या नाहीन काही नाही काही आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे मला येऊन म्हणायचे का म्हणलं भाऊ भाऊ येतं उली तिथे झालं तरी बी तिकडे व्हायचं इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नसता मग एकामेका डावचा डावची केली का ते मत असे जाऊन तिकडं तू तुकल बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तो माझं जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बस लय मोठा आदर्श त्याला अंतरावले महाराष्ट्राला लय मोठा आणि तुम्ही शेवटी गोलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावायला सगळा महाराष्ट्रात येणार आहे अंतरावनीवर गुलाल टाकाल का टेन्शन ना घेऊ तुम्ही हा विजय मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा येणार आहे आंतरवादीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसणार आपल्याला गुलाल बाहेर काढायला इतके इतके लोक येणार आहे आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण हे नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने आता काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्क्यामध्ये काहीच नाही ते आपण खरं ताब्या ओढून देऊ त्यांना आता लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकीचं कधी बोलायचं नाही मला या व्यासपीठावर पहिल्यांदा या व्यासपीठावर बोलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं तर मराठा समाजाला अंतर्वाल करून एकच संदेश देतो समज गैरसमज ठेवायचा नाही ते आर निघाला म्हणजे मराठा आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाना लागल नांगर हाना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पडून तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकला तर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्रले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन मायवर राही तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागा पुढे झालं ना पहिल्या सरकत होणार आहे बंद गावात येतं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्र कुठं त्यामुळं तुमचं <laughs> पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं तुमचं मनापासून आभास आता काय बोलायलाच काही नाही त्याच्यावर बोलावत तरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कस का देत नाही असं मनाव दिलं मी काय ना आणि गावकऱ्यांनी इतकं आज इथेल ना आचारक मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको विचारा त्यामुळे हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलं त्याच्यामुळे भारवून गेल्यामुळे जास्त बोलता येणार बोलायचं भारवून गेलो आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळे लय आनंद झाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज एक सगळ्यांचा महिलांचा फोटो काढायचा सगळ्या ग्रूपमध्ये आपल्या मुंबईतल्या मोठ्या यशानंतर दारांगी पाटील जे आहे आहे आणि मोठे यश आहे ते त्यांना या गाड्यानंतर मिळालेलं आहे कारण मुलाची साथ जी आहे ती सगळ्या इथल्या ग्रामस्थांनी दिलेली आहे ट्रीटमेंटी पाटील यश्चित घ्या ना थोडाफार घ्या नहीक हकते आपर चोडिक कि वाज पर